काल दिनांक संध्याकाळी 5-5:30 वाजताची 6 वाजताची ही घटना आहे. यामध्ये त्यांचे पूर्वीचे काही वादावरून सदरचा प्रकार घडलेला आहे. यात आपण BNS section 9 प्रमाणे आपण तक्रार दाखल करून घेतली होती. संबंधित फिर्यादीने कालच ही तक्रार दिली होती. त्यानुसार आपण 3 टीम फॉर्म करून संबंधित 7 जे आरोपी आपण निष्पन्न केले होते त्यांना रात्रीतून आपण ताब्यात घेण्यास यश मिळालेलं आहे. आज रोजी त्यांना आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलेलं आहे. PCRची आपण मागणी केलेली आहे. त्यात एकूण 5 आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि 2 आरोपी ज्युवेनाईल असल्याने त्यांची पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करून त्यांच्या पालकांच्या ताब्यात आपण दिलेला आहे. यामध्ये कुठलाही राजकीय आम्हाला माहिती त्यात प्राप्त झालेली नाही आहे. कुठल्याही राजकारणाशी याचा संबंध नाही. वैयक्तिक वादातून घडलेला हा प्रकार आहे आणि संबंधित जे हल्लेखोर आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे.